बनावट गुणपत्रिका तयार करून मिळवली अंगणवाडी सेविकेची नोकरी, तक्रारीनंतर चौकशी सुरू. जिल्ह्यात अंगणवाडी सेविकेची नोकरी मिळवण्यासाठी मिळवण्यासाठी लाभार्थी महिलेने बनावट गुणपत्रिका तयार करून नोकरी मिळवली. तक्रार झाल्यानंतर आता चौकशी होणार आहे. भंडारा जिल्ह्यात ज्या अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविका नाही असा अंगणवाडीमध्ये नवीन सेविका भरती घेण्यात आली. पवनी तालुक्यातील निलज येथे देखील अंगणवाडी सेविका करिता भरती घेतली गेली. गावातील शिक्षित महिला मुलींनी भरतीकरिता अर्ज केला, परंतु यात प्रेरणा वर्मा पवनी तालुक्यातील निलज फाटा येथील प्रेरणा वर्मा यांची सासू संगीता भगवान नवखरे जिल्हा परिषद सदस्य असल्याचं बोललं जात आहे. भुयार सर्कलचे महिलेने देखील अर्ज केला. त्यामध्ये शैक्षणिक पात्रतेवर गुण असल्याने चक्क प्रेरणा हिने बारावी वर्गाची गुणपत्रिका बनावट तयार केली, परंतु गावातील स्नेहा तितीरमारे या महिलेचा संशय आल्याने तिने ऑनलाईन गुणपत्रिका काढली असता त्यात तफावत आढळून आली. बनावट गुणपत्रिकामध्ये एकाहत्तर पॉईंट आठ पाच टक्के आहेत, परंतु प्रत्यक्षात छप्पन पॉईंट सात सात टक्के असल्याचं दिसून आलंय. आता या संदर्भात महिला बालकल्याण विभागाला तक्रार करण्यात आली आहे. अधिकाऱ्यांच्या संगनमताने भरती करण्यात आली असल्याचा आरोप तक्रारदार यांनी केला आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी संजीव भांबोरे, भंडारा.
अंगणवाडी सेविका भरती प्रक्रिया दोन हजार पंचवीस अंतर्गत अ, पवनी प्रकल्पाअंतर्गत सर्व रिक्त पदांची अ, जाहीरनामा बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्यामार्फत काढण्यात आला होता आणि संपूर्ण रिस कारवाई करून रितसर कारवाई जे रिक्त पद आहेत ते भरण्याची कारवाई करण्यात आली. असं असताना अ, प्रकल्पातीलच निलज येथील अंगणवाडी सेविका अ, भरती प्रक अ, प्रकरणाने अ, जी प्रस्तावासोबत बारावीची मार्कशीट जोडलेली आहे ती खोटी असल्याची तक्रार या कार्यालयात प्राप्त झाली. त्या अनुषंगाने अ, अपिलार्थींना किंवा तक्रारकर्त्यांना अपील रितसर अपील करण्याबाबत कळवण्यात आले, सांगण्यात आले, सुचवण्यात आले. अ, त्यांच्याकडून अपील आलं की माननीय मुका यांच्या समक्ष ठेवण्यात येईल, त्यावर अपील अ, कारवाई होईल आणि माननीय मुका यांनी दिलेला निर्णय सर्वांना मान्य राहील.
हो. ताई, तुमचं नाव काय आणि काय मागणी?
माझं नाव आहे स्नेहा शुभम तितरामे. मी पवनी तालुक्यातील अ, निलज गाव निलज या गावातली आहे. मी अंगणवाडी सेविकासाठी फॉर्म भरलेला होता, तर त्याच्यामध्ये अंगणवाडी सेविकेमध्ये फर्स्ट पहिली लिस्ट लागली, त्याच्यामध्ये प्रेरणा धनपाल नवघरे ही पहिल्या पहिल्या नंबरवरती आहे आणि मी स्नेहा शुभम तितीरमारे ही दुसऱ्या नंबरवरती आहे. तर अ, मी तिच्यावरती ऑब्जेक्शन घेतला की मला तुझे डॉक्युमेंट चेक करायचे आहे.
मी तिचे डॉक्युमेंट चेक करायला मागणी टाकली तेव्हा त्यांनी आम्हाला बोलवलं आणि तिचे डॉक्युमेंट दाखवले. तेव्हा मी ते बारावीच्या मार्कशीटवर ऑब्जेक्शन घेतला की मला ही मार्कशीट फ्रॉड आहे बा, मला हे सविस्तर असल्याचे तुम्ही म्हणजे करून द्या, ब- तुम्ही मला सांगा की हे नाही आहे बा, सिद्ध करून द्या की ही खरीच मार्कशीट आहे, डुप्लिकेट नाही. तर त्यांनी माझं डाऊट लिहिलं आणि मला नंतर लेटर आलं की तुम्ही या बा. त्या समोरच्या व्यक्तीला आणि मला पण लेटर पाठवलं की तुम्ही तुमच्या डॉक्युमेंट्सवर त्यांना डाऊट आहे तर तुम्ही क्लिअर करा. तर ती समोरची व्यक्तीला माहिती अधिकाराच्या खाली मी टाकलं तर समोरच्या व्यक्तीने मला डॉक्युमेंट्स दाखवण्यास नकार दिला. ऑफिसला लिहून दिला मी आपली कोणतीही वैयक्तिक माहिती तिला दाखवणार नाही. तर त्यांनी तिला जॉईनिंग लेटर दिला. तर त्या ते माझं समाधान न करता त्यांनी जॉईनिंग लेटर दिला, पण माझ्याकडे मी माहिती अधिकाराच्या खाली इकडून तिकडून जे पुरावे गोळा केले त्याच्यामध्ये सिद्ध होते की तिला एकाहत्तर पॉईंट पंच्याऐंशी पर्सेंट नसून तिला छप्पन पॉईंट सत्याहत्तर पर्सेंट आहेत. हे माझ्याकडे पूर्ण पुरावे आहेत माहिती अधिकाराच्या खाली. तर ते सगळे मी आता क्लिअर होते की तिला पर्सेंटेज तेवढे नाही, तिने खोटे कागदपत्र जोडून केलेलं आहे. तर मला ह्या याच्यावरती त्या व्यक्तीवरती कारवाई करून मला न्याय द्यावा की हे सगळे डॉक्युमेंट्स तिचे घोटाळ झाले आहे आणि याच्यामध्ये जे परस्पर अधिकारी आहेत त्यांना सर्व सर्वांना सस्पेंड करावं किंवा त्यांना त्यांच्याकडून माहिती घ्यावी. ह्या कागदपत्रांमध्ये घोटाळा मला असं सारखं सकस आढळून येते की ह्या भरतीमध्ये घोटाळा झाला आहे कागदपत्रांमध्ये. ह्या कागदपत्राची सकस पडताळणी करून मला न्याय द्यावा आणि तिचे जे जे व्यक्तीने खोटे जोडले तिचे योग्य ती कारवाई करावी आणि संबंधित अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई करावी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.